प्रेमाचा सलाम. मी प्रभूचे मनापासून आभार मानतो की पुन्हा एक वार त्याचा गौरव करण्याकरता, त्याची महिमा करण्याकरता त्यांनी ही वेळ दिलेली आहे आणि प्रोत्साहन देण्याकरता मंडळीचा उपयोग मक्तापूर मंडळी आणि बंधुजन यांनी प्रोत्साहित करत आहेत, याबद्दल मी देवाचे आभार मानतो. या प्रियांनो, महान देवाचं गौरव आपण पाहूया. एक वचन आहे, आपण वाचूया. यशया याचा 40वा अध्याय आणि त्याचं 31 वचन. यशया याचा 40वा अध्याय आणि 31 वचन, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील. ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाही, चालतील तरी थकणार नाही. देवबाप वाचलेले वचन आपणा सर्वांसाठी आशीर्वादित करो. प्रियांनो, हे वचन आपल्या प्रत्येकाच्या पाठांतरामध्ये असेल, आपल्या प्रत्येकाच्या लक्षामध्ये आलं असेल आणि अनेक वेळा आपण हे वाचलं असेल आणि हे वचन वाचताना फार आनंद देखील होतो. परंतु प्रियांनो, ज्या वेळेस आपण आज जगाला पाहतो किंवा जगातल्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येतात, त्यावेळेस कित्येक वेळा काही आपले विश्वासणारे भाऊ किंवा बहीण यांच्यावरती एक वेगळा प्रकारचा अनुभव किंवा प्रकार देखील होतो. कारण की हे वचन ज्यावेळेस आपण पाहतो ना, त्यावेळेस या वचनातून केवळ एक गोष्ट आपल्याला पाहायला पाहिजे. आज त्याच गोष्टीकडं आपलं लक्ष मला केंद्रित करायचं आहे किंवा घेऊन जायचं आहे. आणि ही गोष्ट थोडंसं मला क्लिअर समजण्याकरता किंवा दाखवण्याकरता एक उदाहरण मी सांगत आहे. एक गोष्टी रूपांतरामध्ये काल्पनिक गोष्ट आहे, परंतु त्याद्वारे मी तुमच्या समोर ते सांगण्यास मागत आहे. ते असं आहे की एक मुलगा होता आणि काही कारणामुळे तो त्याच्याकडे पैसा संपला आणि सर्व गोष्टी संपल्या, त्यामुळे त्याच्याकडे भीक मागायची वेळ आली. आणि ज्यावेळेस त्याच्यावर भीक मागायची वेळ आली, त्यावेळेस तो भीक मागायला रस्त्यावर उभा राहिला. परंतु असं झालं की काही भिकारी त्या ठिकाणी असल्या कारणाने ते म्हटले की बाबा, तू आमच्या ह्या एरियामध्ये नको भीक मागूस, हा एरिया आमचा आहे, तू पुढं जा. आणि असं अनेक लोकांनी त्याला थोडं पुढं पुढं करून त्याला ढकललं आणि शेवटी त्याला एक आणखी भिकारी मिळाला आणि त्यांनी सांगितलं की बाबा, एक काम कर, तू इकडं कुठं उभा राहू नकोस, तू एक दुसऱ्या त्या गल्लीमध्ये जा, तिथे कोणीच भिकारी जात नाही, तू असल्या गल्लीमध्ये जा आणि तिथे भीक माग. त्यावेळेस तो मुलगा थोडा शिकलेला असला कारणाने तो विचार करायला लागला की अरे, मी का भीक मागू, किंवा हे भीक मागायला लोकांना पण एवढं काही असं का भयंकर त्यांचं जीवन झालेलं आहे. आणि ह्या चिंतानी तो ग्रस्त होऊन त्या गल्लीमध्ये गेला आणि तो शांत राहिला आणि तो पडून होता.
आणि पडल्यानंतरला असं झालं की कोणी त्या साईडला आलं आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी त्याच्याकडं असं एक ट्रॅक्स किंवा एक बायबल त्याला दिलं आणि त्याने ते वाचलं आणि वाचल्यानंतरला त्याच्यासमोर एक वचन आलं. आज ते वचन आपण सुद्धा वाचूया आणि ते वचन म्हणजे दुसरे करिंथ याचा 12वा अध्याय आणि त्याचं 9वं वचन. ते वचन त्याला फार आनंदात झालं आणि फार आनंद वाटला त्या वचन वाचून त्याला. ते वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, दुसरे करिंथ याचा 12वा अध्याय आणि 9वं वचन. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, परंतु त्याने त्याला म्हटले म्हटले आहे, माझी कृपा तुला पुरे आहे, कारण अशक्तपणातच शक्ती पूर्णतेस येते. म्हणून ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर राहावी म्हणून मी विशेष करून आपल्या अशक्तपणाची प्रौढी फार आनंदाने मिरवीन. प्रियांनो, आपल्या सर्वांच्या परिचयाचं हे देखील वचन आहे. पाऊल या ठिकाणी बोलत आहे. परंतु त्या मुलाला हे वचन ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस त्या मुलाने एक गोष्ट केली की मला भीक आता मागायची गरज नाही आणि मला आता शांत राहायचं आहे. देव मला पुरवणार आहे, देव मला देणार आहे. आणि प्रियानो, त्या भिकाऱ्यांनी ज्या वेळेस त्याला हाकललं होतं आणि ज्या गल्लीमध्ये त्याला पाठवलं होतं ना, ती एक फार श्रीमंत लोकांची गल्ली होती. भिकारी लोकांचा विचार असा होता की ह्या गल्लीमध्ये कोणी चालत नाही, जे काय करोडपती लोक आहेत ते गाड्याशिवाय जात नाहीत, त्या रस्त्यावर कोणी येत नाही, सुनसान असा रस्ता आहे. परंतु अशी गोष्ट झाली की ह्या मुलाला फार त्या ठिकाणी एकटंपण पडल्यामुळं त्याला असं वाटलं की चला आता आपल्याला पण काय पर्याय उरलेला नाहीये, आपण थोडंसं लोकांकडे काहीतरी मागितल्याशिवाय आपल्याला काय पर्याय उरणार नाही. त्यावेळेस त्यांनी आपली एक विनंती केली की देवा, मी तुझ्याकडेच भीक मागत आहे, कारण की तुझ्याशिवाय कोण मला पुरवणार आहे. आणि अशी विनंती केल्यानंतरला एक कार त्याच्याजवळ येऊन उभे राहिली आणि त्यांनी कार थांबल्यानंतर त्या व्यक्तीला त्यांनी विचारलं की बाबा तू फार चांगला दिसत आहेस मुलगा, काय प्रॉब्लेम आहे तुझा वगैरे. मग त्यांनी सांगितलं सर्व परिस्थिती. ज्यावेळेस त्यांनी ती परिस्थिती सांगितली त्यावेळेस त्या मोठ्या अधिकाराने त्याला आपल्या कारमध्ये बसवलं आणि त्याला सुंदर असा एक जॉब सुंदर दिला. प्रियानो, आणि त्या जॉब देत असताना त्या कारमधून तो नेहमी जात येत असे, त्यावेळेस ते प्रत्येक भिकारी त्याला बघत असे. प्रियानो, मला एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे, ती म्हणजे अशी की प्रियानो, या ठिकाणी त्या भिकारी लोकांची बुद्धी कशी आहे बघा. त्यांनी जरी आपला एरिया धरलेला आहे, परंतु त्या एरियाला त्यांनी एक छोटी गोष्ट मिळावी म्हणून त्यांनी धरलेलं आहे. परंतु त्यांची चुकी अशी झाली की मोठ्या एरियामध्ये, श्रीमंत एरियामध्ये त्याला त्यांनी ढकलून दिलं. त्या ठिकाणी कोणी जात नाही.
प्रियानो, आज मला एक ठळक गोष्ट आपल्या समोर मांडायची आहे. ती म्हणजे अशी की ज्या वेळेस महान देवाला आपण पाहतो ना, महान देवाची ज्यावेळेस विचार आपण करतो ना, त्यावेळेस या जगातल्या गोष्टी किंवा ह्या जगातल्या सुखांना आपण फार कमी लेखेने पाहतो किंवा त्याची आपल्याला एवढी गरज भासत नाही किंवा त्याची एवढी आपल्याला आवड लागत नाही. प्रियानो, जगातली लोक आज आपल्याला बऱ्याच काही श्रीमंती मिळवल्या कारणाने किंवा बऱ्याच काही असे नाव वगैरे गाजवल्या कारणाने आपल्याला दाखवितात की तुमचं ह्या ठिकाणी राहणं काही गरजेचं नाही, तुम्ही दुसरीकडे जा, तुम्ही अन्य ठिकाणी जा. परंतु प्रियांनो, आज आपल्या जवळ जो आहे ना, तो इतका महान आहे, तो इतका अद्भुत आहे की त्याच्या जवळ येताना आपल्याला खऱ्या संपत्तीची किंवा खऱ्या सुखाची एक अद्भुत रीतीने ओळख आणि अद्भुत रीतीने दया आपल्याला कळते. आता प्रियानो, ज्याशा प्रकारे आपण सुरुवातीला जे वचन वाचलं म्हणजे यशया याचं 40वा अध्याय आणि 31 वचन, त्या वचनाचं रहस्य सुद्धा असंच आहे. ते रहस्य ह्या जगातल्या सुखाचं नाही, ते रहस्य या जगामध्ये सुखी राहण्यासाठी नाही, ते रहस्य आहे देवाचं, ते रहस्य आहे महान प्रभू येशू ख्रिस्ताचं. आणि ते रहस्य आज तुम्हाला आणि मला पुन्हा एक वार आज कळवत आहे. त्या रहस्यामध्ये वाढणं फार गरजेचं आहे प्रियांनो. प्रियांनो, आताच प्रियांनो आपण एक गीत गायलं, तव चरणी मन लीन असू दे. खरोखर प्रियांनो, आज त्या महान प्रभू समोर ज्यावेळेस आपण लीन होतो, नम्र होतो, त्यावेळेस तो प्रभू किती उत्तम रीतीने देणार आहे. आपण एक स्तोत्र वाचलं, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. होय पित्यांनो, ज्यावेळेस त्या महान प्रभूला आपण आपलं समजतो ना, त्यावेळेस त्याचं गौरवी सामर्थ्य तो आपल्याला कळवतो. आणि ह्या ठिकाणी देखील तसाच कळवत आहे. काय म्हणत आहे, त्या पहिल्या लाईनीमध्ये असं लिहिलेलं आहे, परमेश्वराची आशा धरून राहणारे. होय प्रियानो, केवळ त्या परमेश्वराची आशा धरून राहिल्यावर किती अद्भुत रीतीचा तो समजणारा देव या ठिकाणी कळतो. आता पुढे थोडंसं जाऊया, आपला वेळ तेवढा जात आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला लिहिलेलं आहे, नवीन शक्ती संपादन करतील. हो प्रियानो, ही शक्ती कुठली आपल्या आपल्या अंगातली शक्ती नाही, ती आपली बॉडी नाही. प्रियानो, ही शक्ती कोणी मनुष्याला पाडण्याकरता किंवा मनुष्याला मारण्याकरता ही शक्ती नाही, परंतु ही जी शक्ती आहे ना, ती फार मोठी आणि फार अद्भुत रीतीची शक्ती आहे. आणि ती शक्ती देव जो देतो ना, ती शक्ती कोणालाही कोणालाही मिळणं अशक्य आहे प्रियानो. कारण की ती शक्ती आपल्याला दाखवण्याकरता किंवा त्या शक्तीचा ओळख करण्याकरता एक महान आणि मोठं उदाहरण आहे, ते म्हणजे आपल्या महान प्रभू येशू ख्रिस्ताचं.
प्रियानो, प्रभू ख्रिस्ताची महान शक्ती ज्यावेळेस आपण समजतो ना, त्यावेळेस आपल्याला खरोखर प्रियानो फार फार अद्भुत रीतीने तो राजा कळतो. येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, मनुष्य होऊन आला. प्रियानो, ज्याने ताऱ्यांना घडवलं, ज्याने सूर्याला घडवलं, जो अद्भुत राजा असणारा, तो सूर्यापेक्षा तेजवान असणारा, तो अग्नीने भरलेला, सामर्थ्याने भरलेला असा तो देव एक छोटा बनून मनुष्य होऊन मनुष्यामध्ये राहतो. काय हे शक्ती आहे, काय ही मोठी शक्ती आहे. आज या शक्तीचं किती वर्णन केलं ना प्रियांनो, तरी ते अद्भुत आहे प्रियांनो, कारण की ती सामर्थ्याने भरलेली शक्ती आहे. ज्यावेळेस त्या प्रभू ख्रिस्ताला पाहण्याचा प्रयत्न करतो ना, त्या शक्तीच्या आवाजाला मोठमोठे वादळ देखील शांत झालेले दिसतात आपल्याला. प्रियानो, त्या शक्तीचा आवाज इतका मोठा आहे, ती शक्ती एवढी मोठी आहे की मेलेला मनुष्य केवळ आवाजाने उठून उभा राहून चालत येतो. प्रियानो, प्रभू ख्रिस्त शक्ती ती अद्भुत शक्ती आहे, ती महान शक्ती आहे. ती सर्वस्व शक्ती पाहणं, त्या शक्तीचा अंदाज घेणं, त्या शक्तीला समजणं, त्यावेळेसच प्रियानो मानवामध्ये ती शक्ती येते, ती आपल्या हृदयात वास करते. मग ह्या जगातल्या शक्तीला आपण केवळ एक धूळ किंवा राख प्रमाणे समजतो, परंतु त्या प्रभूची शक्ती ज्यावेळेस आपण समजते ना, आपल्या जीवनामध्ये उत्तम रीतीचं उत्तेजन आणि देवाच्या समोर जाण्याचं धैर्य, देवाच्या समोर नव्याने उभा राहण्याचं धैर्य आज तुम्हाला आणि मला येतं त्या प्रभू ख्रिस्ताला केवळ पाहिल्यानंतर. त्यावेळेस ही नवीन शक्ती तुम्हाला आणि मला संपादन होते, तुम्हाला आणि मला मिळते. ही गोष्ट या ठिकाणी कळते. एक वचन मी आपणासाठी वाचत आहे, ते म्हणजे दुसरे करिंथ याचा चौथा अध्याय आणि त्याचं 16 वचन. त्यामध्ये पाऊल उत्तम रीतीने या शक्तीचं वर्णन तुम्हाला आणि मला कळवत आहे. ते म्हणजे असं, दुसरे करिंथ याचा चौथा अध्याय आणि 16 वचन, म्हणून आम्ही धैर्य सोडत नाही, परंतु जरी आमचा बाह्य देह क्षय पावत आहे, तरी अंतरात्मा दिवसानुदिवस नवा होत आहे. होय प्रियांनो, त्यावेळेस त्या शक्तीला आपण समजतो, त्याला जाणण्याचा प्रयत्न आपण करतो, नव्याने रोज आणि रोज तो नवा होत जातो. किती ही अद्भुत शक्ती आहे ना. आज या शक्तीलाच पाहणं फार गरजेचं आहे. प्रियांनो, ज्यावेळेस आपण पुढे जातो त्यावेळेस या ठिकाणी एका पक्षाचं उदाहरण केलेलं आहे आणि तो पक्षी असं म्हटलं जातं की तो पक्ष्यांचा एक राजा अशा रीतीने त्याचं वर्णन केलेलं आहे. दुसऱ्या लाईनीमध्ये असं लिहिलेलं आहे, ते गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील. होय प्रियानो, गरुडाचं नाव किंवा गरुडाच्या गोष्टी ह्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.
प्रियानो, या गरुडाला पाहताना तुम्हाला आणि मला फार आनंद होतो किंवा तो एक गरुड एक असा पक्षी आहे ना प्रियानो, की तो उंच उंच उडणार आहे. प्रियानो, ज्यावेळेस आपण बायबल वाचतो किंवा बायबलच्या काही वचनांवर आपलं लक्ष केंद्रित करतो ना, एक उत्तम गुण देखील बायबलमधून दिसतो आपल्याला. मी फक्त एक वचन काही वाचत आहे, आपण लक्षपूर्वक ऐकूया. निर्गम याचा 19वा अध्याय आणि त्याचं चौथं वचन, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, मी मिस्राचे काय केले ते व तुम्हाला गरुडाच्या पंखावर बसून मी आपणाकडे कसे आणले आहे हे तुम्ही पाहिले आहे. होय, किती उत्तम रीतीने देव आपल्या इस्रायल लोकांना कळवणारा देव आहे. कशा रीतीने तुम्हाला मी मिस्री लोकांपासून सोडवलं याचं उदाहरण देताना त्या गरुडाच्या पंखांचं उदाहरण तो देत आहे. पुढे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस अनुवाद याचा 32वा अध्याय आणि 11 वचन, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, गरुड पक्षीन आपले कोठे हलवते, आपल्या पिल्लांवर तळपळ असते, आपले पंख पसरून त्यावर त्यांना घेते व आपल्या पंखावर वाहते. प्रियानो, पंखांना वाहनावर, आपल्या पिल्लांना पंखावर घेऊन ती वाहणार एक वेगळाच पक्षी आहे. एक छोटस गुण मला ह्या पक्षाचा तुम्हाला सांगायचं आहे, कारण की या पक्षाचा एक अद्भुत गुण आहे, तो आपल्या भारत देशामध्ये बघायला मिळत नाही, परंतु इतर देशांमध्ये तो फार उत्तम रीतीने कळतो किंवा समजून येतो. त्या पक्षाचा एक उत्तम गुण असा आहे की गरुडा पक्षी ह्याला फार उंच उंच उडायला आवडतं आणि सर्वात उंच उडणारा या पक्षाबद्दल गिनीज बुक रेकॉर्डमध्ये देखील गिनलं गेलेलं आहे. म्हणजे 3000 किंवा 4000 फूट उंच तो उडलेला असा पक्षी आहे. प्रियानो, हा एवढा उंच कसा उडतो किंवा का उडतो? ज्यावेळेस हे रहस्य आपण बघायला जातो ना, त्याच्या मागे एक गुपित आहे. ते म्हणजे असं की ह्या पक्षाला ना जे वादळ येतं ना, म्हणजे चक्रीवादळ, ते त्याला फार आवडतं. कारण की त्या चक्रीवादळाला ज्यावेळेस येतं ना, त्यावेळेस त्याला ते हवा उंच उंच त्याला घेऊन जाते. कारण ते पंख फार जड असतात, लांब असतात, त्यामुळे त्याला लवकर इतकं उंच जाता भेट जमत नाही. परंतु जर एखादं वादळ आलं, हवा जोरात आली की त्याला फार आनंद होतो. मग तो काय करतो की अजून उंच, अजून उंच, जितकं उंच जातं तितकं उंच त्याला जावं वाटतं. आणि हा पक्षी असा आहे की हा एकटाच राहणार आहे. मग मला प्रश्न असा पडला की ह्या पक्षाला वरती जाऊन काय मिळत असेल? जर समजा तो 1000 3000 फूट वरती जातो, तर त्याला काय भेटत असेल एवढं? काय त्याला खायला भेटत असेल? काय त्याला आनंद भेटत असेल? होय प्रियानो, त्याला केवळ उडण्यामध्ये इतका आनंद आहे ना की त्या आनंदापेक्षा त्याला कुठला आनंद नाही.
प्रियानो, आज परमेश्वर एक धैर्य देत आहे, एक सांत्वन करत आहे या वचनामध्ये आणि आपल्याला देखील, तुम्हाला आणि मला देखील आज एक उत्तम गोष्ट कळवत आहे. आणि ती गोष्ट म्हणजे काय माहिती आहे प्रियांनो, की ज्या वेळेस या जगामधील संकट येतील त्यावेळेस तुम्हाला देखील अशा प्रकारे माझ्यावर भरोसा ठेवून राहायचं आहे. वादळ एक संकटाचे चित्र आपल्याला दिसतं, परंतु उंच उंच उडणारे, देवाचं गौरव करणारे आज तुम्ही आणि मी बनणं फार गरजेचं आहे. आणि ते बघण्याकरता आपल्या महान प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहणं फार गरजेचं आहे प्रियानो. या जगामध्ये असताना त्याला किती वेदना किंवा किती लोकांचं बोलणं सहन करत होता, परंतु तो पुढंच पुढंच वागत जात होता, पुढेच चालत होता, पुढेच चालत होता. इतका चालत होता की त्याने आपले पंख जशा प्रकारे आपले हातच त्या वधस्तंभावरती पसरले की तुम्हाला आणि मला आधार देण्याकरता, तुम्हाला आणि मला वाचवण्याकरता. किती हे अद्भुत आहे या प्रभू येशू ख्रिस्ताचं गुण, किती हे महान प्रेम आहे. प्रियांनो, आपण लवकर जरा पुढे जाऊया. त्या ठिकाणी पुढे असं लिहिलेलं आहे, धावतील तरी दमणार नाही. होय प्रियांनो, धावतील तरी दमणार नाही. प्रियानो, हे धावणं हे आपल्याला मनुष्याला जमणारच नाही, किंवा मनुष्य किती धावला ना तर एका ठिकाणी येऊन तो थांबू शकतो, परंतु आपल्यासाठी उत्तम धावणारा किंवा उत्तम धावणारा असा केवळ एक प्रभू ख्रिस्त दिसत आहे. प्रियानो, ज्या वेळेस तुम्ही आणि मी लूक शुभवर्तमानाचा 7वा अध्याय आणि त्या भागामध्ये जेव्हा आपण पाहतो ना, त्या ठिकाणी एक विधवा स्त्री आहे, तिचा मुलगा मेलेला आहे. प्रियानो, प्रभू ख्रिस्ताचं धावणं त्या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की त्याची ती बॉडी आहे किंवा त्याची ती तिरडी आहे, ते घाईघाईने घेऊन जात आहेत लोक. त्यावेळी येशू ख्रिस्त त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी त्या तिरडीला हात लावला आणि त्या तिरडीला त्यांनी स्पर्श करून सांगितलं की मुला, तू जिवंत हो. आणि त्या मुलाला त्यांनी जिवंत केलं आणि जिवंत केल्यानंतरला त्या मुलाला त्या बाईकडे सोपून दिलं, जी विधवा आहे, जी एकटी पडलेली आहे, जी रडत आहे, तिची काळकूळ कळत आहे, परंतु ती काळकूळ दूर करण्याकरता एक धावणारा, उत्तम रीतीचा धावणारा महान प्रभू ख्रिस्त या ठिकाणी दिसतो. अहो, त्यापेक्षा मी तुम्हाला उत्तम आपल्या प्रभूचं धावणं सांगायला गेलो तर प्रियानो, रोमकरास पत्र याचा 5वा अध्याय आणि त्याचा 7व्या वचन म्हणले, सुवेळी आम्हासाठी येणारा, सुवेळी म्हणजे एकदम वेळ संपलेली अशा वेळेला धावून येणारा आमचा महान प्रभू ख्रिस्त या ठिकाणी दिसतो. त्याशिवाय कुठला उत्तम धावणारा किंवा धाव दिसणारच नाही. आज त्या धावेला पाहिल्यानंतर, त्या धावेला समजल्यानंतर तुम्हाला आणि मला ह्या जीवनामध्ये चालत असताना सुवार्तेला उत्तम धावणारे तुम्ही आणि मी बनतो. देवाचं काम गाण्यासाठी जाणारे दिसतो, मंडळीत जाणारे, आराधनेला जाणारे, धावत जाणारे, वेळेवर जाणारे, वेळेवर पोहोचणारे आज तुम्ही आणि मी होतो. या महान प्रभू येशू ख्रिस्ताच्या धावण्याकडं तुम्ही आणि मी पाहणं फार गरजेचं आहे. आणि प्रियानो, या ठिकाणी शेवटचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, ते चालतील तरी थकणार नाहीत, ते चालतील तरी थकणार नाहीत. प्रियानो, हे चालणं देखील पाहण्यासाठी मी महान प्रभू ख्रिस्तालाच पाहणं सांगेन, कारण की हे वचनच त्याच्याविषयी आहे. या सर्व गोष्टी त्याच्याकडेच आहे. त्यालाच पाहिल्यानंतरला या गोष्टीचं रहस्य किंवा गुपित तुम्हाला आणि मला कळतं. प्रियानो, प्रभू ख्रिस्ताला जीवनाला तुम्ही पाहा ना, तो कित्येक वेळा चालणारा दिसत आहे. असं म्हटलं जातं, अभ्यासक लोक असं म्हणतात की येशू ख्रिस्त हा दिवसामध्ये 40 ते 45 किलोमीटर रोज चालायचा, रोज चालायचा. आणि प्रियानो, आपण बघतो देखील, वाचण्यामध्ये देखील होतो, कधी ह्या गालिल देशामध्ये, तर कधी करिंथ देशामध्ये, तर कधी यरीहोमध्ये, अशा अनेक प्रकारे ठिकाणी दिसतो की प्रभू ख्रिस्त केवळ चालतच आहे, चालतच आहे, कुठे ना कुठे तो जातच आहे. उत्तम रीतीने चालणारा, न थकणारा असा महान प्रभू ख्रिस्त दिसतो. प्रियानो, किती हा अद्भुत आहे. तुम्हाला आणि मला कळवण्याकरता, तुम्हाला आणि मला समजण्याकरता, महान देवाचं प्रेम कळण्याकरता तो जो जो ढगांवर राहणारा किंवा ढगांवर वाहणारा तो राजा जमिनीवर चालणारा झाला, न थकणारा झाला. तो प्रियानो, किती अद्भुत आपला प्रभू ख्रिस्त दिसतो. आज त्याच्या त्या चालण्याला पाहताना कळतं की तो इतका चालला की त्याच्या चालण्याला थांबवण्याकरता त्याच्या खांद्यावरती क्रुसाचा जो जड असा क्रूस त्याच्यावर लादण्यात आला, तरी तो थांबला नाही. कवटी म्हटलेल्या स्थानकावर तो घेतच गेला, चालतच गेला, तो वधस्तंभ घेत गेला. ते वधस्तंभ म्हणजे तुमचं आणि माझं पाप होतं प्रियानो, परंतु ते पाप त्या वधस्तंभावरती तो घेऊन चालणारा झाला. किती आपला महान राजा आहे प्रियानो. त्या कवटी म्हटल्या स्थानाला बघायला गेलं ना तर ते अवघड आहे. तिथे त्या दगड किती अवघड आहेत, परंतु त्या दगडामध्ये आपल्या पायाला जरी तो लागत आहे, तो वधस्तंभ जड आहे, त्या खांद्याला देखील तो टोचत आहे, तरीही तो चालणारा तो आमचा राजा, तो आमचा प्रभू ख्रिस्त त्या ठिकाणी दिसतो. आज ह्या प्रत्येक वचनाला पाहताना किंवा ह्या गुणाला समजताना आमचा तो महान प्रभू ख्रिस्तच आम्हाला दिसतो. तो उत्तम रीतीने चालणारा, उत्तम रीतीने आम्हाला कळवणारा आज तो महान पिता आम्हाला कळवतो. तर या महान प्रभू ख्रिस्तालाच आपण पाहूया, त्या महान प्रभू ख्रिस्तालाच आपण जाणूया आणि या जीवनामध्ये चालत असताना आपण देखील लक्षात ठेवूया. जशा प्रकारे पौल म्हणत आहे, मी पुन्हा एक वार ते वचन वाचून या ठिकाणी मी आपले शब्द समाप्त करीन. ते म्हणजे पहिले करिंथ याचा 12वा अध्याय, सॉरी दुसरे करिंथ याचा 12वा अध्याय आणि 9 वचन. त्यामध्ये पुन्हा असं लिहिलेलं आहे, परंतु त्याने मला म्हटले आहे, माझी कृपा तुला पुरे आहे, कारण अशक्तपणात शक्ती पूर्णतेस येते. म्हणून ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर राहावी म्हणून मी विशेष करून आपल्या अशक्तपणाची प्रौढी फार आनंदाने मिळवेल. होय प्रियानो, आज ह्या जगातले काही दुःख आहेत का? जगातले काही प्रश्न आहेत का? तर या आज त्या महान प्रभू ख्रिस्ताला पाहूया, त्याचं महान प्रेम समजूया. आणि प्रियानो, आज देखील आपण त्या पावलाप्रमाणे म्हणूया की काय म्हणूया, मी आनंदाने मिरवील. आज ह्या जगातल्या कुठल्याही वेदनाला मी आनंदाने, प्रौढीने, फार आनंदाने मिरवीन. आज ते मिरवत त्या प्रभूचा गौरव, आज त्या प्रभूची महानता आपल्या विचारामध्ये आणून त्याचा गौरव आणि त्याची महानता करत आजचा दिवस आणि येणारं आयुष्य, येणारं नवीन वर्ष सुद्धा आपण त्या प्रभूला आपण गौरवणारे, उंचवणारे आणि त्याचं हे महान प्रेम समजणारे आज तुम्ही आणि मी होऊया. देवबाप्पानी मला ही संधी दिली त्याचा गौरव करण्याकरता, त्याबद्दल मी देवाचे आभार मानतो. मी मक्तापूर मंडळीचे देखील आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी त्याचा गौरव करण्याकरता बोलण्यास संधी दिली. त्याबद्दल मी बंधुजनांचे देखील, मंडळीचे देखील.